श्रावणी सोमवार शिवामुठीची कहाणी नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावडती होती आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खरकट नेसायला जाडे भरडे राहावयास गुरांचे घर आणि गुराख्याचे काम देत असत पुढे श्रावण मास आला पहिला सोमवार आला त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्याशी आणि देवकन्येशी भेट झाली ते कुठं जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळालं महादेवाच्या देवळात शिवामूठ व्हायला जात आहेत नावडतीने विचारलं त्याने काय होतं भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीस जातं मुलं वाळ होतं नावडती माणसं आवडती होतात वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो यानंतर नागकन्या आणि देवकन्याने नावडतीला विचारलं तू कोणाची कोण नावडतीने सांगितलं राजाची सून मी देखील तुमच्यासोबत येते नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली नागकन्या आणि देवकन्या वसावसू लागल्या नावडतीने विचारलं काय बोलताय तेव्हा त्यांनी सांगितलं शिवा मुठीचा वसा वस्तो आहे या वसाला नेमकं काय करावं मूठची मूठ तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंध फूल घ्यावं दोन बेलाची पाने घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे शिवा शिवा महादेवा माझी शिवा मोठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिळा भावा ननंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून तांदूळ वाहावेत संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभावला तर दूध प्यावं संध्याकाळी आंघोळ करावी देवाला बेल वाहावा आणि मुकाट्याने जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्यास तीळ तिसऱ्यास मूग चौथ्यास जव आणि पाचव्यास सातू शिवामुठी करता घ्यावे पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्याने देव दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली संपूर्ण दिवस उपवास केला जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिने गाईला घातलं शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली पुढे दुसरा सोमवार आला नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवा मोठीश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून तीळ वाहिले संपूर्ण दिवस उपवास केला शंकराला बेल वाहिलं दूध पिऊन निजून राहिली संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं तुझा देव कुठे आहे नावडतीने सांगितलं माझा देव लांब आहे वाटा कठीण आहेत कुठे आहेत साप वाघ आहेत तेथे माझा देव आहे पुढं तिसरा सोमवार आला पूजेचं सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं मागे जाऊ लागली नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली नावडतीला रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले नावडतीची दया आली आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे नावडतीला चिंता पडली देवाला प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं रत्नजडीजाचे खांब झाले सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावडती पूजा करू लागली गंधफूल वाहू लागली नंतर शिवा मूड घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवा ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून शिवाला वाहिली राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढले दागिने घालायला दिले खुंटीवर पागोटं ठेवून तळे पाहायला गेले नावडतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले राजा परत आला माझं पागोटं देवळी राहिलं घेऊन येतो म्हणाला देवळाजवळ आला देऊळ अदृश्य झालेले होते तेथे एक लहान देऊळ होते आणि एक पिंड होती त्यावर नावडतीने केलेली पूजा होती जवळ खुंटीवर पागोटं होतं ते घेऊन ते बाहेर आले सुनेला विचारू लागले हे असं कसं झालं सुनेने सांगितलं माझ्या गरीवाचा हाच देव मी देवाला प्रार्थना केली त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं नावडती होती ती आवडती झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा अम्मा सर्वांना हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण